श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. आता एक व्हिडिओ टाकला होता की गुरुपौर्णिमेची आपली पूजा झालेली आहे, तर आपण काय काय करावं, म्हणजे कशी मी पूजा केलेली आहे मी तुम्हाला दाखवलं. त्यामध्ये एका ताईंनी आताच एक कमेंट त्यावर टाकलेली आहे की ताई, स्वामींच्या पुढे जे विडा ठेवलेला आहे तो विडा आपण काय करायचा आहे, त्या विड्याला म्हणजे ते देवाऱ्यातच ठेवायचा का, किंवा हा विडा कशासाठी आहे. आज गुरुपौर्णिमेला आपण स्वामींकडे जेव्हा आपण त्यांना गुरु मानतो तेव्हा गुरुपद, त्यांचं गुरुपद आपण त्यांना देतो. म्हणजे गुरुपद देणं म्हणजे गुरु हे आहे, आपण त्यांना गुरु मानलेलं आहे आजपासून, तर तो विडा ठेवलेला आहे. विडा ठेवणे म्हणजे काय, तर त्या गोष्टीची सुरुवात. आता इथे बघू शकता विड्यामध्ये नाणं आहे, सुपारी आहे, बदाम आहे, खारीक, खोबरं, हळकुंड जे काही आहे ते आपण तिथे ठेवत असतो. हा विडा म्हणजे आजपासून सुरुवात आहे. स्वामी, मी तुम्हाला माझे गुरु मानलेले आहेत आणि त्यामुळे आजपासून तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही जे सांगाल, तुम्ही जे म्हणाल त्या गोष्टींवर मी चालणार आहे, त्यासाठी तो विडा आहे. आणि हा विडा आज दिवसभर आपल्याला ठेवायचा आहे.